तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बरेच माझ्याकडे रुग्ण येतात की त्यांना लिंगाला ताठरता ती येते, पण नेमकं जेव्हा ते इंटरकोर्स करायचा प्रयत्न करतात तेव्हा ती त्यांची ताठरता निघून जाते. असं का होतं? याला एकच कारण असतं, तुमचं इरेक्शन येतं तोपर्यंत तुम्ही एकदम नॉर्मल असता आणि जेव्हा इन्सर्ट करायचं असतं तेव्हा तुमच्या मनामध्ये काहीतरी अँझायटी डेव्हलप होते किंवा काहीतरी डिप्रेशन आलेलं असतं, कारण की तुमच्या मनामध्ये भीती असते किंवा दडपण असतं किंवा मागचे काही फेल्युअरचे काही तुमचे एक्सपिरियन्स असतात. असं काही आठवलं तर नक्कीच तुमचं आलेलं इरेक्शन परत जाऊ शकतं. दुसरी गोष्ट की तुम्हाला इरेक्शन तर प्रॉपर येतं आहे, पण इंटरकोर्सच्या दरम्यान तुमचं इरेक्शन निघून जाते. याला दुसरं कारण आहे की ब्लड व्हेसल जे तुमचे ब्लड सप्लाय जो होतो आहे तो ब्लड सप्लाय तर त्याचा नॉर्मल होतो आहे, तो आपल्या पेनिसमध्ये थांबायला पाहिजे, पण ते तो थांबत नाही आहे, कुठेतरी व्हेनस लिकेज असल्यामुळं पण असं होऊ शकतं. तिसरी गोष्ट की आर्टरियल इन्सफिशियन्सी, म्हणजे रक्तपुरवठा ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे, ज्या फोर्सने व्हायला पाहिजे आणि ज्या